नमस्कार, मी डॉक्टर सूरज पवार, चेअरमन व मॅनेजिंग डायरेक्टर, कॅन्सर सर्जन व robotic surgeon, Kolhapur Cancer Centre. आपण आता स्त्रियांमध्ये गायनॅक कॅन्सरबद्दल जरा जाणून घेऊया, कारण गायनॅक कॅन्सर हा कॉमन कॅन्सर आहे. स्त्रियांमध्ये गर्भाशय मुखाचा कॅन्सर, युटरसचा CA endometrium म्हणजे गर्भाशयाचा कॅन्सर आणि बीजकोश म्हणजे ओव्हेरियन कॅन्सर हे गायनॅकॉलॉजिकल कॅन्सर्स कॉमन आहेत. सर्वायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशय मुखाचा कॅन्सर जो आहे त्याची जी लक्षणं आहेत ती म्हणजे पर वजानल ब्लिडिंग, योनी मार्गातनं ब्लड जाणे किंवा अति जास्त प्रमाणात ब्लिडिंग होणे, तसंच CA endometrium म्हणजे गर्भाशयाचं आतलं जे लायनिंग ज्याला एंडोमेट्रियम म्हणतो आपण त्याचे सुद्धा हीच लक्षणं आहेत. आणि विशेषतः मासिक पाळी बंद झालेली आहे एखाद्या स्त्रीची आणि त्याच्यानंतर ब्लिडिंग होत आहे, स्पॉटिंग होत आहे, हे जर काही लक्षणं असतील तर ताबडतोब <clears throat> investigate करून घेणं गरजेचं आहे. तर ह्याच्यामध्ये खूप सिम्पल टेस्ट आहेत गर्भाशय मुखाच्या कॅन्सरसाठी. पॅप टेस्ट, पॅप स्मिअर म्हणतो आम्ही, ती OPDमध्येच केली जाते किंवा सर्वायकल बायोप्सी असते, तिथे काही ग्रोथ असेल सर्वायकल बायोप्सी केली जाते, ही सुद्धा सिम्पल टेस्ट आहे. आणि बाकी काय मग सोनोग्राफी, CT scan, बाकीचे इन्व्हेस्टिगेशन गरजेप्रमाणे केले जातात. अगदी सिम्पल टेस्ट आहेत, पण हे जे लक्षणं आहेत ब्लिडिंग PVचे हे तुम्ही दुर्लक्ष करून चालणार नाही. कुठल्याही स्त्रीला जास्त प्रमाणात स्राव होतोय किंवा मासिक पाळी बंद झाल्यानंतर स्राव सुरू झालाय, स्पॉटिंग होतंय, तर हे निग्लेक्ट करायचं नाहीये, आपण लगेच टेस्ट करून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे काय होईल की त्याचं अर्ली डायग्नोसिस होईल आणि अर्ली डायग्नोसिस त्याच्यानंतर ट्रीटमेंट केली तर हा आजार पूर्णपणे बरा सुद्धा होऊ शकतो. तर असं आहे की ते गर्भाशयाच्या मुखाचा जो कॅन्सर आहे त्याला पूर्वी ऑपरेशन सुद्धा ॲडव्हान्स स्टेजमध्ये केले जायचे. आता गर्भाशय मुखाच्या कॅन्सरला अगदी स्टेज 1A, अगदी अर्ली स्टेजमध्ये असेल तरच ऑपरेशन केलं जातं, रॅडिकल सर्जरी. इतर सर्व त्याचे जे स्टेजेस आहेत त्याला आपण रॅडिकल रेडिएशन थेरपी देऊन पूर्णपणे बरा करू शकतो. ॲडव्हान्स रेडिएशनचे मशिनरी आलेले आहेत, त्याचे साईड इफेक्ट सुद्धा खूप कमी झालेले आहेत, त्यामुळे सेफली आपण हे रेडिएशन थेरपी घेऊन हा आजार बरा करू शकतो. CA endometrium सांगितलं की गर्भाशयाच्या आतलं लायनिंग आहे, त्याच्यावर मात्र आपल्याला ऑपरेशन करून ते पूर्ण गर्भाशयाची पिशवी, आजूबाजूचे बीजकोश आणि पोटातले लिम्फ नोड्स, ग्लँड्स, पोटातल्या खालच्या पेल्विक लिम्फ नोड्स म्हणतो, पोटाच्या ह्या भागामध्ये वरपर्यंत तिथले जे अवधानं जे लिम्फ नोड्स आहेत हे सगळे पूर्ण क्लिअर केले जातात. आणि ऑपरेशन सक्सेस करून अर्ली स्टेजमध्ये CA endometrium असेल तर हा आजार सुद्धा पूर्णपणे बरा होऊ शकतो. मात्र ॲडव्हान्स स्टेज जर असेल तर त्याला ॲडिशनल रेडिएशन थेरपी किंवा किमोथेरपी ते रिपोर्टवरती अवलंबून आहे आणि स्टेजवरती ॲडिशनल आपल्याला ट्रीटमेंट द्यावी लागू शकते. बीजकोशाचा कॅन्सर आहे हा थोडा ट्रिकी कॅन्सर आहे, कारण तो अर्ली स्टेजमध्ये त्याला पकडणं हे खूप डिफिकल्ट आहे. पण ही जी काही मगाशी लक्षणं सांगितलीत त्याच्या व्यतिरिक्त पोट फुगणे, पोटाच्या खालच्या भागात ओटीपोटामध्ये हेवीनेस वाटणे, भूक कमी होणे, वजन कमी होणे, हे सगळे जी लक्षणे आहेत त्याच्यामुळे हे बीजकोशाच्या कॅन्सरची लक्षणं असू शकतात. त्यामुळे असं काही आढळलं तर ताबडतोब आपण इन्व्हेस्टिगेशन करून घेणं गरजेचं आहे.
सोनोग्राफी, CT scan आणि इतर काही टेस्ट आहेत, ब्लडमधले काही ट्युमर मार्कर्स असतात, ते आपल्याला करायला पाहिजेत. आणि हा आजारसुद्धा आपण अर्ली स्टेजमध्ये जर पकडला आणि ट्रीटमेंट केली तर हा आजारसुद्धा पूर्णपणे बरा होऊ शकतो. ट्रीटमेंटमध्ये खूप ॲडव्हान्सेस आलेले आहेत. ऑपरेशन्समध्ये पूर्ण क्युअर करण्याच्या दृष्टीने आपण ट्रीटमेंट करतो. इंट्रापेरिटोनियल किमोथेरपीसुद्धा आपल्याला ऑपरेशनच्या वेळेस पोटाच्या आतमध्ये सुद्धा किमोथेरपी द्यायची पद्धतसुद्धा आता आहे. targeted therapy आहे किमोथेरपीमध्ये. सर्जरीचे टेक्निक्स वाढलेले आहेत. <clears throat> हल्ली ऑपरेशन हे ब्लडलेस ऑपरेशन झालेलं आहे, कारण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेली आहे. बऱ्याच वेळ हे युट्रसचे जे कॅन्सर्स आहेत ते आम्ही लॅप्रोस्कोपी किंवा रोबोटिक शस्त्रक्रियेने सुद्धा करतो. Kolhapur cancer centre मध्ये रोबोटिक सर्जरी सुद्धा त्याचा विभाग सुद्धा आहे, त्याचा मी चीफ आहे. तर रोबोटिक सर्जरीने सुद्धा हे पूर्ण ॲडव्हान्स टेक्निकने हे ऑपरेशन केलं जाऊ शकतं. त्यामुळे पेशंटला त्रास कमी होतो, रिकव्हरी लवकर होते, ब्लिडिंग कमी होतं. तर हे असे जे ट्रीटमेंट ॲडव्हान्सेसमुळे कॅन्सर बरा होण्याची सुद्धा शक्यता जास्त वाढलेली आहे. मी एवढंच सांगेन की हे गर्भाशय आणि ओव्हरीचे कॅन्सरची जी लक्षणं आहेत ती तुम्ही निग्लेक्ट करून चालणार नाही. असं काही लक्षण आढळलं, ब्लिडिंग, PV किंवा अबडॉमिनल डिस्टेन्शन, तर ते ताबडतोब टेस्ट करून घेणं गरजेचं आहे. कारण अर्ली स्टेजमध्ये जर आपण हा कॅन्सर पकडला आणि पूर्ण ट्रीटमेंट घेतली तर हा कॅन्सर पूर्णपणे बरा सुद्धा होऊ शकतो.